श्री स्वामी समर्थ दोस्त, तर आज मी मग बनवणार आहे चणे चाट. चणा चाट बनवायला अगदी सोपे आहे, ते झटपट बनवू शकता. तर चला मग बघूया. इथं मी चणे घेतलेले जे मी ऑलरेडी शिजवून घेतलेले, दोन शिट्ट्या घेऊन. तर त्यानंतर मग आपण या चण्यांना फोडणी देऊया. हरभऱ्यांना सॉरी, तर हरभऱ्यांना मी आधी इथं पॅनमध्ये तेल टाकते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर लसूण, जिरं, ओवा, जिरं आणि मोहरी टाकायची. ते बी चांगलं कलसून घ्यायचं. हे चांगलं तडकं असलं का मग आपण बाकी आयटम टाकूया. आणि लसूण आहे ना चांगला कलसून घ्यायचा, त्याची टेस्ट खूप छान लागते ते चाटमध्ये. आणि त्यानंतर मग आपण इथं टाकूया थोडेसे लाल तिखट, गरम मसाला, हळद, हिंग. हिंग पचनसाठी चांगलं असतं, हिंग टाकायचं आणि धने पावडर टाकायची. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं तुम्ही चांगलं मिक्स करून घेणार ते. आणि इथं मी आमचूर पावडर आणि थोडासा मॅगी मसाला होता माझ्याजवळ, तो टाकला. आमचूर पावडर आणि मॅगी मसाला अगदी थोडं थोडं टाकायचं, नाही तर खूप तिखट होऊन जाईल. तर त्यानंतर मग हे सगळं टाकल्यानंतर जे च हरभरे आपण शिजवून ठेवलेले ते टाकून द्यायचे. तुम्हाला अगर पाणी नाही टाकायचं तर तुम्ही पाणी बी फक्त हरभरे हरभरे टाकून द्यायचे. पण मग मी इथं मी थोडंसं पाणी टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे चांगलं आता शिजून घ्यायचं आहे. चांगलं उकळ फोडून घ्यायचे आणि चांगलं हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, हे मस्तपैकी कोरडे होऊन गेलेले आहे. तर सगळं पाणी मी हे करून घेतलं शिजून, त्याच्यात अजून थोडंसं शिजून घेतलं म्हणजे ते कोरडे होऊन गेलेले पाणी पूर्ण आटून घेतलं. त्यानंतर मग आता आपण चाट बनवायला सुरुवात करूया. तर चला मग चाट बनवूया. तर चाट बनवायला इथं मी एका या भांड्यात चणे घेतलेले, त्याच्यामध्ये कांदा, टमॅटो टमॅटो टाकायचा आहे थोडंसं आणि त्यानंतर मग हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची सॉरी हिरवी मिरची नाही, कोथिंबीर टाकायची आहे. आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चण्यांमध्ये सगळा मसाला टाकलेला आहे म्हणून दुसरं काहीच टाकायची गरज नाही.
आता ही आपली चाट तयार आहे, तर चला मग सर्व करूया. सर्व करायला मी इथं छोटीशी डिश घेतली, त्याच्यामध्ये चन चाट मी सर्व करते. आणि तुम्हाला वाटलं तर इथं तुम्ही चिंचेची चटणी पण ॲड करू शकता, पण मग आमचूर पावडर टाकल्यामुळं चटणीची गरज नाही आहे. त्यानंतर मी शेवने डेकोरेशन करेल थोडीशी कोथिंबीरने. आणि इथं आपलं चणा चाट तयार आहे. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा किती छान चटपटीत चणा चाट आपली तयार आहे. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.